पारध पोलीस ठाण्यात सकल मुस्लिम समाज बांधवांनी दिले निवेदन रामगिरी गुन्हा दाखल करण्याची केली मागणी आज पूर्णांक ऑगस्ट रोजी दुपारी वाजता पारद येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जैन सिंग होुसिंगे यांना धावडक वालसावंगी येथील सकल मुस्लिम समाज बांधवांनी निवेदन देऊन मागणी केली आहे की महाराज मुस्लिम धर्मगुरु मोहम्मद पैगंबर यांचा अपशब्द वापरतात अपमान केला आहे तसेच देशातील मुस्लिम बांधव यांच्या भावना दुखावल्या आहेत त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे या यावेळी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थितीत होते यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक चैनसिंग भुसंगे म्हणाले संबंधित व्यक्तीबद्दल काही रोष निर्माण झाला असून त्याबद्दल कोणीही सोशल मीडियावर अफवा पसरवणार नाही व कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची सर्व समाज बांधवांनी व सर्व घटकांनी नोंद घ्यायची आहे असे आवाहन सुद्धा यावेळी त्यांनी केले आहे यावेळी उपस्थित सर्व संकल मुस्लिम समाज धावड बालसावंगी सर्कल वश्फर बंद जिल्हा उपाध्यक्ष राजू शाह सलीम शाह बबू कादरी गुंडू शेख झोबे शेख शेख फारुख सय्यद शोए अश्पाक पठाण ऑफिस जाकीर सैयद नाझीम ऑफिस जाकीर रिपोर्ट मुस्तफा पठाण पत्रकार मजहर खान सर्व मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती भारत पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व समाज व सर्व धर्माच्या लोकांना पोलीस स्टेशन पाण्याच्या वतीने जाहीर आव्हान आहे की सध्या जे नाशिकमध्ये एका कार्यक्रमामध्ये महाराजांकडून काही अपशब्द वापरले गेलेले आहे असे मुस्लिम बांधवांचे मुस्लिम बांधवांचे भावना दुखवल्याबद्दल एक जनतेमध्ये थोडा रोष निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दल काही जे सोशल मीडियावर आहे त्याच्या काही पसरणार नाही आपल्या वागण्यामुळे आपल्या स्टेटस ठेवल्यामुळे किंवा इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवल्यामुळे एखाद्या धर्माच्या भावना दुखावतील असं कोणी वागणार नाही प्रत्येक धर्माला ज्याच्या ज्याच्या धर्माचा प्रसार करण्याचा आणि प्रचार करण्याचा लोकशाही मार्गाने अधिकार आहे परंतु आपल्या एखाद्या वक् वक्तव्यामुळे किंवा आपल्या एखाद्या सोशल मीडियावर ठेवलेल्या पोस्टमुळे जर एखाद्या धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्या संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईल कोणीही कायदा हातात घेऊ नये सर्व समाजाचे बांधव गुन्ह्या गोविंदाने राहत असतात परंतु एखाद दुसऱ्या व्यक्तीच्या चुकीमुळे अपशब्द आप वापरले जातात की ज्यामुळे एखाद्या धर्माच्या भावना दुखावतात की हे बेकायदेशीर आहे असा जो कोणी व्यक्ती समर्थनार्थ किंवा द्वेष भावनेने एखाद्या व्यक्तीच्या समर्थनार्थ किंवा दुसऱ्या एखाद्या धर्माच्या द्वेषाबद्दल काही सोशल मीडियावर पोस्ट टाकले जातील त्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल करतील तर सर्व भारत वासियांना व वा भारत पोलिस हातीतील सर्व जनतेना एक पोलीस स्टेशन मार्फत व पोलिसांमार्फत जाहीर आवाहन केलं जाईल की कोणी असे कोणाच्या सामन्यानुसार अफवा पसरायच्या नाहीये सोशल मीडियावर चुकीच्या अफवा पसरायच्या नाहीये जे लोक असे कायदा हातात घेतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल